स्वागत आहे मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता कधी येणार, महिलांना याची प्रतीक्षा होती. अखेर राज्य सरकारने याची माहिती दिली आहे. राज्याची महिला व बालविकास मंत्री श्रीमती आदिती तटकरे यांनी मीडियामध्ये न्यूजमध्ये माहिती दिली आहे की 31 ऑगस्टला म्हणजेच या महिन्याच्या अखेर लाडक्या बहिणीला त्याच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. 17 जूनला पहिला हप्ता आला होता मित्रांनो, महिलांना त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. पण हे जे पैसे 17 जूनला आले होते हे जुलै महिन्यात जे फॉर्म आले होते त्यांचे जमा झाले होते पैसे. पण ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरला आहे त्यांना आता याच महिन्याची 31 ऑगस्टला पैसे जमा होणार आहेत मित्रांनो. 31 ऑगस्टला नागपूरमध्ये एक मोठा कार्यक्रम आहे आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रममधून लाडक्या बहिणीला 4,500 म्हणजेच 3 महिन्याचे पैसे एकदाच वितरित करण्यात येणार आहेत. म्हणजेच महिलांना आता ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे व ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता त्यांना 3,000 रुपये आले होते, त्यांनाही आता पुढच्या महिन्याचा म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ताही भेटणार आहे. आणि ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते त्यांना 3 महिन्यांचे पैसे 4,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत मित्रांनो. आता हे पैसे DBT मार्फत जमा होणार आहेत मित्रांनो. ज्या महिलांनी जुलै महिन्यात फॉर्म भरले होते अशा 27 लाख महिलांचे पैसे होल्डवर ठेवण्यात आले होते मित्रांनो. ज्यांचे बँकेला आधार सीडिंग लिंक नाही अशा महिलांचे पैसे होल्ड करण्यात आले होते. त्या महिलांना जर त्यांनी DBT active करून घेतला असेल तर त्यांना पण याचा लाभ भेटणार आहे. हे सर्व पैसे DBT मार्फत आपल्या बँकेत जमा होणार आहे. जे पण बँक खात्यात तुमचे आधार सीडिंग असेल त्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. ज्यांच्या खात्याला आधार सीडिंग किंवा DBT link नाही अशा महिलांनी लवकरात लवकर आपले खात्याला DBT active करून घ्यावे. पैसे होल्डवर ठेवण्यात जर नसेल तुमची DBT link तर पैसे होल्डवर ठेवण्यात येणार आहे. त्यासाठी आधार सीडिंग चेक करा, ॲक्टिव्ह असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.
जर तुमच्या खात्याला DBT link नसेल तर लवकरात लवकर DBT link करण्यासाठी आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन डिजिटल सेव्हिंग अकाउंट आपण काढू शकता व पोस्टमॅनला आधार सीडिंग करण्यासाठी आपण सांगून त्याच्याकडून आधार सीडिंग करून घेऊ शकता. 3 दिवसात आपल्या खात्याला आधार ॲक्टिव्ह होतो व तुम्ही फॉर्म भरताना कोणताही अकाउंट जर दिला असेल, कोणत्याही बँकेचा अकाउंट दिला असेल तरी पण तुमचे पैसे आधार सीडिंग खात्यात जमा होणार आहेत. म्हणजे तुम्ही जर दुसऱ्या बँकेचा खाता दिला तर तुमचा पोस्टात जर DBT link झाला तर त्यामध्ये पैसा येणार आहे. व ऑगस्टमध्ये फॉर्म भरणाऱ्या महिलांची पण आता DBT active असणे आवश्यक आहे. नाही असेल तर त्यांचे पण पैसे होल्डवर ठेवण्यात येणार आहेत. व ज्या महिलांचे जुलैचे पैसे होल्डवर ठेवण्यात आले होते DBT अनॲक्टिव्ह असल्यामुळे, त्यांचे आता पैसे येण्याची शक्यता आहे. या हप्त्यामध्ये त्यांचे पण पैसे जमा होणार आहेत.